श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय बासष्टवा. श्रींची शाल जन्मल्याबरोबर असते. श्रींची शाल आपण जन्मल्याबरोबर श्री आपल्या अंगावर टाकते, त्यामुळे मायेचे आवरण जन्मल्याबरोबर पडत असते. आपण मूळ स्वरूपाला विसरतो व माया दिसायला सुरुवात होते. सर्वांकडे मायेचा पसारा असल्यामुळे व श्रींनी आपले अंग आखडून घेतल्यामुळे माया मोठी वाटायला लागते. मायेचा पगडा शरीरावर व मनावर व्हायला सुरुवात होते. बुद्धीचा कब्जा घेते व इंद्रिय आपल्या स्वाधीन करून घेते. त्यामुळे संपूर्ण इंद्रिय मायेसाठी शालीसाठी काम करायला लागते. पण शाल हे काही परमेश्वराचे रूप नाही. श्रींनी शाल अंगावर घेतली आहे. श्री शालीच्या खाली आहे. त्यांनी खांद्यावर शाल घेतली आहे, परंतु शालीतून श्री लखलखत आहे, प्रकाश देत आहेच. शाल श्रींची असल्यामुळे आपल्याला माया देखील श्रींची वाटायला लागते आणि ते साहजिकच आहे, कारण त्या शालीला स्पर्श श्रींचा झालेला आहे. त्यामुळे तिला काही प्रमाणात सुगंध आलेला आहे. फूल जमिनीवर पडले की तिथल्या जागेला देखील सुगंध येतो. ती जागा देखील सुगंधी वाटायला लागते व त्या मातीला आपण सुगंधी माती म्हणून संबोधू लागतो. श्रींची माया तुम्हाला मूळ स्वरूपात दिसू देत नाही. तिचा पगडा जबरदस्त आहे, कारण ती श्रींनी टाकलेली शाल आहे. बोला श्री गजानन महाराज की जय.